अरे आमदार साहब होश में आओ! अरे आमदार साहब होश में आओ! अरे होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, करनी होगी। अरे नगर पालिका प्रशासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे रेल्वे अतिक्रमण धारकांचे तत्काळ पुनर्वसन झाले.
तू कुछ करना नहीं यार.
एकच नारा.
भुसावळ शहरामध्ये गेल्या 70 ते 80 वर्षापासून रेल्वेच्या जागेवर 15,000 कुटुंब राहत होती. 2017-18 साली त्यांना कुठलीही पूर्वसूचना न देता या कुटुंबांना त्या ठिकाणून विस्थापित करण्यात आलं. त्यावेळी असलेले स्थानिक आमदार महोदय जे आता आहेत, त्यावेळच्या खासदार महोदय जे आता देखील खासदार आहेत, त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पुनर्वसित करून त्या ठिकाणी तुम्हाला घरकुल योजनेच्या लाभान्वित करू, तुम्हाला घरं देऊ, तुमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठीची आम्ही सगळी शाश्वती घेतो. पण अद्यापही असं काही झालेलं दिसत नाही. यशवंत नगर असेल, हुडको कॉलनी असेल, त्यासोबतच साकेगाव परिसर असेल, इतर परिसरामध्ये हे सगळे राहतात. हे बेघर आहेत, भूमिहीन आहेत, कष्टकरी आहेत आणि यांना केवळ आश्वासनांची गाजरं गेल्या 8 वर्षामध्ये दिली आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाहीये. त्यांना त्यांची हक्काची घरं मिळावीत, त्यांना त्यांचा सातबारा मिळावा, या मागण्यांना घेऊन आम्ही आज भुसावळ नगरपालिका आवारामध्ये आहोत. जर आज आम्हाला न्याय मिळाला नाही तर उद्या आम्ही उपविभाग अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचं दालन गाठू. जर तिथे आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही तर लोकप्रतिनिधी म्हणून आमदार महोदय सावकारी जे आहेत तर त्यांच्याही कार्यालयावर आम्ही आमचा मोर्चा वळवू.
63 ऑब्लिक या सर्वे नंबर या जागेवर, जी नगरपालिकेच्या मालकीची जागा आहे, या जागेवर पुनर्वसन करण्याच्या संदर्भातले जे काही आम्हाला या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं, त्या जागेवर आजही जे काही अतिक्रमणधारक आहे ते आपली पत्र्याचे झोपडे उभे करून त्या ठिकाणी वास्तव्यास आहे. परंतु अत्यंत दयनीय अवस्था या परिसराची आहे. हालाकीचं जीवन हे लोक जगत आहे. कुठलीही सोयीसुविधा या ठिकाणी नगरपालिका प्रशासनानं अद्याप उपलब्ध करून दिलेली नाही. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या प्रशासनाच्या विरोधामध्ये या रेल्वे अतिक्रमण धारकांचं तात्काळ पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांना आपली हक्काची घरं मिळाली पाहिजे, या मागणीसाठी आजपासून नगरपालिकेच्या समोर बेमुदत ठिय्या आंदोलन आम्ही या ठिकाणी करीत आहोत.